जे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना उमेदवारांनी पत्र दिलेले आहे की वय वाढ संदर्भात काहीतरी निर्णय घ्यावा, यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, यावर निवेदने पाठवत आहेत, पत्र पाठवत आहेत. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. बघा विषय बघू शकता तुम्ही इथं 3 मार्च 2023 वयोवाढीचा GR वैधता 31 मार्च 2024पर्यंत वाढवून 2024मध्ये जाहीर केलेल्या पोलीस भरतीमध्ये किमान एक संधी मिळण्यासंदर्भात इथं बघा संदर्भ इथं बघू शकता तुम्ही, शासन निर्णय क्रमांक इथं बघू शकता 2023 क्रमांक 3 मार्च 2024. महोदय बघा इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही की 3 मार्च 2023 अन्वये सामान्य प्रशासन विभागामार्फत GRची वैधता 31 डिसेंबर 2023 होती, त्यात वाढवून 31 मार्च 2023 करण्यात यावी. मराठा आरक्षणातील मधील काय आम्ही उमेदवार बघा, मराठा आरक्षणातील आम्ही उमेदवार असून वयोमर्यादा ओलांडली आहे व काहींना कागदपत्रे काढायला भरती प्रक्रिया विलंब होत आहे. आपणास पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकलून मदत करावी. बघा त्यांनी काय निर्णय घेत उमेदवार काय म्हणत आहे की तुम्ही पोलीस भरतीची तारीख पण वाढवा, जी तुम्ही आता डॉक्युमेंट SBSC document असेल, तुमचे जे काही कागदपत्रे असतील त्याला वेळ लागणार आहे, त्यामुळे तुम्ही जी तारीख आहे ती तारीख पण वाढवा, असे उमेदवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांना निवेदने देत आहे. बघा मागील 3 मार्च 2023च्या सामान्य प्रशासन विभाग 2 वर्षे कमाल वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी होती. GRनुसार पोलीस भरती 31 डिसेंबर 2023च्या आत अपेक्षित होती. बघा आपण पोलीस शिपाई भरती 2022-23ची जी प्रक्रिया राबवत आहे त्यानुसार वयगणना बघा 2021, 22, 23 या वर्षातील करण्यात यावी किंवा 2021, 22, 23 या वर्षात वयोमर्यादा ओलांडणाऱ्या मुलांना किमान एक संधी देणे अपेक्षित आहे. तर सन 2019मध्ये पोलीस भरती बँड पथक कारागृह पोलीस भरती अद्याप झाली नाही, अशा वयोमर्यादा ओलांडणाऱ्या त्या सर्व उमेदवारांना भरतीत किमान एक संधी द्यावी अशी उमेदवारांची मागणी आहे. तर बघा सन 2024मध्ये छत्तीसगड ते 5 वर्ष, राजस्थान 4 वर्ष आणि उत्तर प्रदेश केंद्रीय बोर्ड बघू शकता मित्रांनो तुम्ही, तसेच केंद्रीय बोर्ड यांनी 3 वर्ष वय वाढवून दिलेले आहे. इतर जे तुमचे राज्य आहेत त्यांची पण इथं माहिती देण्यात आलेली आहे, राजस्थान आणि उत्तर प्रदेश. तर आम्ही फक्त 31 मार्च 2023पर्यंत वय वाढवून देण्याची मागणी करत आहोत असे उमेदवार गृहमंत्री साहेबांना पत्राद्वारे सांगत आहेत की सर आपण विधानसभामध्ये भरती करणाऱ्या मुलांना शब्द दिला होता की महाराष्ट्रामधील एकही मुलाचं नुकसान होऊ देणार नाही. तर गृह मंत्रालयांना सचिव यांनी सांगितले होते की 2 वर्ष वयोमर्यादा निघणार नाही, भरती निघणार नाही आणि वय वाढ या मुद्द्यावर निघाले आहे. तर या मुलांसाठी तुम्ही काहीतरी गृह मंत्रालय सचिव यांनी सांगितले की आता 2 वर्षे भरती निघणार नाही, ही भरती वयवाढ मुद्द्यावर निघाली आहे. तर ज्या मुलांना भरती निघाली आहे त्या गोरगरीब शेतकरी कुटुंबातील मुलांच्या मुलामुलींचं पोलीस होण्याचं मायबाप स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक संधी त्यांना द्यावी अशी उमेदवार इथं मागणी करत आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना. तर बघा मित्रांनो, इथं सर्वात मोठा हा विषय आहे, इम्पॉर्टंट असा विषय आहे. तर लवकरात लवकर त्यांनी यावर निर्णय घ्यावा आणि उमेदवारांना दिलासा द्यावा. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.